गुड मॉर्निंग, सुप्रभात. सकाळच्या वाजत बरोबर 4. चालले आपण लघुरुद्राला. आपल्या घराजवळ आलं ठिकाण, यजमानांचं घर आलं. जर यजमानांच्या घरी आणि बघूयात पूजा. ह्या बिल्डिंगमध्ये जायचं आपल्याला लघुरुद्र करायचा आहे. ब्राह्मण बाकीचे येतील, त्याआधी आपण तयारी करू शकतो. नमः श्रीकृष्णाय नमः. प्रणवस्य परब्रह्म ऋषि परमात्मा देवता दैवी गायत्री छन्दः एतेषां प्राणायामे विनियोगः. एकादशं गणपति द्वादशं पूजार्थं द्वादशे नामानि तत्सन्नि अपठेन्द्रः सरस्वती करब्रह्म विद्यार्थं पुत्रार्थं षड्भिर्मासे फलं लभेत. संवत्सर सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यः षड्गिद्वाय समर्पयेत. तस्य विद्या भये सर्वा गणेशस्य घोरा पापकाशिनी तया नस्तन वासन्तमया गिरगन्धा विजाक्षीः यामशङ्करगन्धास्ते वर्षस्तवे शिवाय यदा न सर्वं
असौ
नमो श्रीदेवाय द्राक्षाय वीरे अतो नमः।
नमो हिरण्यबाहवे नमो नमो हरिकेशाय नमो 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 नमो।
दक्षिणा।
मे प्रथमस्य मे प्रेतस्य मे वसतिस्य मे रीतिस्य मे कृतस्य मे स्वरस्य मे श्लोकस्य मे मे हृदयस्य मे ज्योतिस्य मे शुभस्य मे प्राणस्य मे प्राणस्य मे व्यानस्य मे सस्य मे आदितं मे वाक्य मे मनस्य मे चक्षुस्य मे श्रोत्रं च मे दक्षस्य मे बलं च मोदस्य मे मे जराच मे आत्मा च मे तनोस्य मे शर्म च मे वर्म च मे अङ्गानि च मे स्थानं च मे पुरोगं च मे शरीरां च मे ज्येष्ठं च. ओम नमो भगवते रुद्राय. तर मित्रांनो सुप्रभात. आता बरोबर सकाळचे वाजलेत 6:30. आता चालले आपण मार्केट यार्डला फुलं आणण्याकरता. आज आता झाले लघुरुद्र झाला होता, 11 ब्राह्मण आले ते आणि छान झालं काम आजचं. हे पाहिलं व्हिडिओ वगैरे. तर मार्केट यार्डला जाऊ, फुलं आणू. परंतु आज मला अजून एक काम आहे. फुलं जरी मार्केट यार्डवरून मी आता आणली तरी मला कालच्या व्हिडिओचं सगळं एडिटिंग करायचं आहे. तर मला आजचा वेळ आहे, दुपारी 2 वाजेपर्यंत मला वेळ आहे. तर हा वेळ मी काही झोपणार नाही, त्या वेळेचा काहीतरी उपयोग करणार. तर सकाळी सकाळी मार्केट यार्डला मस्त मजा करूयात. बस सगळे इथनं मार्केट यार्डला फुलं आणूयात, लागणाऱ्या गोष्टी आणूयात, म्हणजे वेळ वाचेल. सकाळी गेलो की लवकर येता येतं, चांगली फुलं मिळतात, फ्रेश फुलं मिळतात. अवधूत पण बरोबर आहे. चलो. मित्रांनो आता घरी आलो आहे, म्हणजे मागाशीच आलो आहे. आता आराम केला बराच वेळ. सकाळी 3ला उठून मार्केटवरनं फुलं आणली, सगळं साहित्य आणलं आणि त्यानंतर आता बरोबर हे सगळं करता करता बरोबर 10:35 झालेत आणि आपल्याला जायचं आहे ऑफिसला. ऑफिसला जाऊन बँकेची काही कामं करायची आहेत, ऑफिसमध्ये पण जायचं आहे, CNना पण भेटायचं आहे. तर हे सगळी कामं करू. झोप होत नाही माझी, झोपू वाटत नाही. दिवस उजाडला की काम आणि रात्र झाली की झोपायला पाहिजे, पण कामं संपत नाहीत. तुम्हाला दाखवू आमच्या इथं पारवे किती आहेत बघा. इथे इतके पारवे आहेत. मंदिरमधले लोक धान्य टाकतात खायला, त्यामुळे पारवे जास्त येतात. किती असतील? बघा आमची आई पायाला बरं नाही तरी फुलं कापत बसते. माझ्या पूजेची फुलं तयारी करून द्यायला लागली मला, बसून राहत नाही. सकाळपासून अचानक पाऊस लागलाय. आता चाललोय बँकेमध्ये, पाऊसच पाऊस. बाहेर थोड्या वेळाकरता गेलो, काय भिजलो, पूर्ण भिजलो मी आता. आता आपण तर मित्रांनो आता बँकेतलं काम झालं पूर्ण आणि 12:30ला पोचायचं मला उद्योगाला. आणि आता वाजलेत 11:34, अजून वेळ आहे भरपूर. तर मी विचार केला गाडी वॉशिंग करावी आतनं बाहेरनं.
आध्याऋषयश्ये तस्माद्यज्ञात् सर्वभूतः पृथस्सामानि जिद्नरे छन्दागंसिद्धरे तस्मात् यजस्तस्माज्जायत तस्मादश्वा अजायन्त एके च भयार्थः गावो जिद्नरे तस्मात् तस्माज्जाता जावयः यत्पुरुषं विरदुः कृता विकल्पयन्न मुखं ब्राह्मणो सुमुखमासीत् बाहुरा.
यजमानांच्या घराजवळ फोर व्हीलर गाडी घेऊन जाऊ शकत नाही, त्यामुळं मग रिक्षा बुक केली, रिक्षाने गेलो.
मित्रांनो, आता काम झालं पूर्ण. आता आपण चाललोय घरी. आजच्या दिवसाचा पूर्ण विराम आज आत्ताच आला. आता आपण जाऊ घरी. ही गाडी घरी लावू आणि छोटी गाडी घेऊन मग ऑफिसला येऊ. ऑफिसला डबा ठेवू खड्यांचा. एक क्लायंट आले ते येतील भेटायला. जिमला पण जाऊ. आज जिमचा पहिला दिवस म्हणजे शाळेचा पहिला दिवस सोमवार, त्या जिमला जायला पाहिजे आज. आजचा दिवस चुकला की सगळे दिवस चुकतात. जिमला जायचं, त्यामुळे आज जिमला जावं असं माझं मानस आहे. बाकी बघूयात काय होते. जायला आता आपण आधी आपल्या घराकडं. हे ट्रॅफिक क्रॉस करत करत जायचं आहे कात्रजमधलं आपल्या घराकडं जायला वेळच लागेल.